Hi guys, I am Rachita Kulkarni Dole. Welcome back to my channel. So good morning everyone. So guys, आता ना अकरा वाजलेले आहेत आणि बाय the way बॅकग्राऊंडमध्ये दिसत असेल तुम्हाला तर मी आलेली आहे आता जळगावला. संक्रांत आलेली आहे ना, आता संक्रांत सेलिब्रेट करण्यासाठी जळगावला आलेली आहे. आणि आज छान साडी वगैरे कशी नेसली आहे, पण पाहिजे एक एक मिनिट. तर जळगावला येताना मी एकटी नव्हती आली, काजल आणि मी आम्ही दोघी जणी आलेलो होतो. मन्नू काजलला सोडायला आला होता आणि मला प्रतीक सोडायला आलेला होता. सो तो व्हिडिओ पहिले बघा आमचा ट्रेनचा, मग आताचा व्हिडिओ कंटिन्यू करते. सो गाईज चलो, मी जाते आता जळगावला, स्टेशनला आलेली आहे. प्रतीक मला सोडायला आलाय. मी आणि काजल, काजल पण इथेच होती पुण्याला इतके दिवस. सो आता ती चाललेली आहे घरी आणि मी पण चालली घरी. हॅलो, केव्हा आले? पाच दहा मिनिटं झाले ना?
हम तो साढ़े नौ बजे पहुंच गए यहाँ पे.
आ चल रे झुटे. पुढून आहे का?
मेट्रो से इजी आता है.
पुढून आहे का?
नहीं, इधर से ये सेकंड नंबर.
इधर सेकंड नंबर आहे.
इधर से ही है जीजू, इकडनं.
शंभू,
का ग, तेव्हाची आली आली पुण्यात राहून तुम्हालाच लेट होतं. आले आम्ही दूरचे बाहेरगावचे, लगेच येऊन बसतो इथे.
आम्ही लवकर आलेलो आहे, गाडी गेली. अ, माझ्या सोनी कशी हसती.
तुझ्यापेक्षा जास्त तो प्रतीकची आठवण करतो.
हो का?
केवढी बॅग दाखवायची?
एक बॅग भरली माझी.
अगं तुझे कपडे आहेत का ग?
मामाला बाय कर मामा.
खूप ट्रॅफिक होती ना.
अरे जबरदस्त होती तरी,
ट्रॅफिक नाही, लेट नऊ वाजता सव्वा नऊलाच निघालो आम्ही.
तरी ट्रॅफिक होतीच पण.
आम्ही तर पावणे नऊ, काय नऊ पस्तीसला तर इथं मेट्रो नाही कल्याण नगर.
बघ रे, आता आली ती.
आता रामवाडीला जातो.
हा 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 आलेलो. अरे मामाला बाय कर.
मामाला आपल्या
Bye bye.
Bye मामा.
बाय करा मामाला.
केला केला.
चलो ताई, आते हैं
चला ये
चलो बाय म्हणू.
हम,
बेटा.
बाय बाय बाय.
अभी हम आएंगे बाद में.
या या.
चलो.
आता तुला बाय करतोय प्रतीक, बाय करतोय.
चलो जीजू, चलो येऊ का?
अरे बाबा, आपण इकडे तरी पडतोय.
बापरे बाप.
जीजू, आपण इकडेच आहे.
अरे नाही रे बाबा, पाया नको पडू.
चलो चलो ताई, आहे आम्ही.
हो बाय.
हो बेटा, ये.
चलो चलो चलो,
ओ बापरे बापरे.
चला.
बाय बिंडा.
नीट जा आणि थांब जरा, अजून चालू नाही झाली गाडी. बाय कर मला नीट. ये मला घ्यायला, ये मला घ्यायला. बाय बाय, मिस कर मला, लगेच येईल मी. सो अशा प्रकारे घरी तर आलेली आहे आणि आता साडी का बरं नेसलेली आहे तर उद्या मकर संक्रांत आहे आणि आज भोगी आहे. तर कीर्तिताईने मला आज सवाष्ण म्हणून जेवायला बोलवलं आहे. फर्स्ट टाईम कोणीतरी मला सवाष्ण म्हणून जेवायला बोलवलेलं आहे. आणि मी येताना एक साडी घेऊन आली होती. म्हटलं आता संक्रांत आहे म्हटल्यावरती कोणीतरी हळदी कुंकूला वगैरे बोलवलं, चांगली साडी पाहिजे म्हणून मी माझ्या <laughs> साखरपुड्याची साडी घेऊन आलेली आहे. सो आज म्हटलं छान ब बोलवले पण आहे सवाष्ण म्हणून, तर छान तयारी वगैरे केली, छान मस्त बांगड्या घातल्या, साडी नेसली आहे. सो let's go कीर्तिताईच्या घरी जेवण करायला. सवाष्ण म्हणून पहिल्यांदाच आलेली आहे. So let's go. कीर्तिताईकडे आलोय, जेवायला बसायचं आता.
आईकडे जायचं. आज कीर्तिताईकडे पण खिचडी तर भाकरी, दश दशमी ना गई, दशमी ना गई. <laughs> मी म्हटलं ताईला. सो गाईज चला आता घरी जाते मी पायी पायी, कारण मला येताना पप्पांनी ड्रॉप करून दिलं कीर्तिताईच्या घरी. आणि कीर्तिताईचं घर आणि आमचं घर काही जास्त अंतर नाही, अगदी दहा मिनिटाचं अंतर आहे. मी मी वॉकिंग डिस्टन्सवर आहे म्हणजे त्यामुळे मी पायी पायी चालली. आणि आता मस्त भोगीचं सवाष्ण म्हणून बोलवलेली ते जेवायला. आणि भोगीला काय असतं आपल्याकडे, बाजरीची तीळ घालून भाकरी, त्याच्यानंतर वांग्याची भाजी आणि सगळ्या भाज्या टाकून मुगाची डाळीची खिचडी, सगळं तेच आयटम होते. त्याच्यामुळे त्यानुसार सगळा स्वयंपाक तिने तसाच केलेला होता. आणि आज सवाष्ण होती म्हणून सवाष्णीला सौभाग्याचं वाण, साडी वगैरे असं सगळं दिलेलं आहे. घरी जाऊन बघूयात आता, पायी पायी चालते आता घरी. <laughs> चलो. हा
चला, अबोली आलेली आहे जेवण करून. कीर्तीकडेच गे कीर्तिताईकडे गेली होती.
हा
काय काय मिळालंय छोटू तुला? काय काय मिळालंय?
हे पहा आत्याला काय काय मिळालंय बघू.
हम्म.
आज पहिल्यांदा सवाष्ण म्हणून जेवायला आई त्याला लावून दे ना.
थांब बेटा.
हे घे शंभू.
चला दाखवा बरं काय काय. हा पहिल्यांदा सवाष्ण म्हणून जेवायला गेली होती. सो आज काय काय मिळालं दाखवते. ताईने भरपूर काय काय दिलंय. ओटी भरली आहे ओटी, याच्यामध्ये पैसे पण याच्यामध्ये तिने ते हरभरे गाजर वगैरे टाकलंय आणि तिने सांगितलंय की जरा जोडवं आणि मणी पण दिलाय म्हणे, नीट बघ म्हणे.
बरं.
धर त्याला नीट ठेव, ते पण नीट पाहावं लागेल जरा त्याच्यात. आणि हे सौभाग्य वाहन वायन वायन तेल साबण वगैरे जे असतं तसं काय काय याच्यात बघायचं का पहिले ते नंतर बघू.
वाय वाय सौभाग्य वाय. बघ ना.
आणि ही साडी दिली आहे.
तीन जणी फिरल्या सा त्याच्यावर कोणाचं तुझं नाव होतं त्याच्यावर.
हा
तीन जणी फिरल्या म्हणते साडीवर तुझं.
पहिले तीन जणींना सांगितलं तिने, एक दोन तुलाही सांगितलं, नंतर माझं बोलवलं. हिरव्या रंगाची साडी दिली.
नाही का, हिला नव्हतं बोलून.
बोलवलं होतं ना ग माझ्या हिलाही बोलवलं होतं.
बोलवलं होतं मला. मला बोलवलं होतं. मी तिला सांगितलं मी आली जळगावला, तुला नसेल मी आली तर. मग ती म्हणे अबोली आली तर मी तिला बोलवते, तुला नाही बोलवत म्हणे.
हा हा हा
म्हटलं बरं, बोलव तिला.
नाही, आधी आज त्यांच्याकडे पण बोलवलं होतं का दीपककडे बोलू.
हा याच्यामध्ये काय काय तुला का?
हा, तिने आज ते सोळा सोमवार केले ना, पण मला उपवास करायचा नाही म्हणून नाही सांगितलं.
हा हे बघ तेल आहे, बांगड्या वगैरे सगळं, नथ वगैरे पण याच्यात, फुले का याच्यात, आणि मेहंदीचा कोन, रुमाल, हे फुल लावायला पावडर वगैरे असं आहे.
हिचं म्हटलं, हिचे म्हणे अडचणीचं, मग हिचं नाही सांगितलं. तुम्ही जाल तर जा संध्याकाळी जाऊन हो सांभाळ. हो.
छान आहे. सो गाईज आता गाडीत बसली आहे, बाहेरून आली लगेच पटकन कपडे बदलले, आता बा- गाडीत बसली आहे. आता जायचंय आपल्या जळगावातच मस्त आहे ना दागिने घ्यायचे, ते हलव्याचे दागिने असतात ना तर ते बघायचे, इथे साडी घ्यायची वगैरे दोन तीन गोष्टी आहे. सो आम्ही आता चाललोय मस्त बाजारामध्ये, हलव्याचे दागिने बघूयात आता.
काम कोण करेल काका? खुर्चीवर बसायचं
डायरेक्शन वाले बाजूला बसते.
डायरेक्शन वाल्यांना आम्ही आमच्याकडे डायरेक्शन वालेच सगळे सगळे डायरेक्शन देतात.
कामगारच नाही कोणी.
कामगार नाही आहे कोणी, डायरेक्शन वालेच आहे.
हे बघ, हे फक्त गोल्डन.
मग ते तेच बोलते.
आणि ही पण छान आहे बरं का, वेगळा पॅटर्न आहे.
ही ना
एकदम मस्त साडी बिलकुल. भाऊची चॉईस मला आवडली बिलकुल. जेंट्सची चॉईस एकदम चांगली झाली आजकाल.
म्हणून जेलला आनंद.
आजकाल ज्यांची चॉईस चांगली झाली फक्त.
चांगला आला नाही, खरं सांगतो तुम्हाला, राग नका येऊ द्या, राग नका येऊ द्या बेटा. जेव्हा जेंट्स सोबत येते ना, लेडीज जेवढे आम्ही पाहतो, आम्हाला अनुभव भरपूर आहे. जास्त विचार करतात जेंट्स, एका म्हणतात भाई कोणती आवडते मला जास्त आणि लेडीज लक्षात येईल.
वो बोलने का मतलब ब्लाउज कम कर.
आम्ही दुकानात आलोय साडी बघायला आणि साडी इथे सगळ्या <laughs> ह्याच्यावरती प्रतीक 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 प्रतीकच नाव लिहिलेलं आहे. हे बघा, सगळ्या खोक्यांवरती ब्रँड आहे, ब्रँड प्रतीक नावाचा.
काही दाखवा का?
माझ्याकडे बघ ग.
त्या रेंज, त्या याची रेंज जास्त आहे का?
इकडची आवडली, मीना बुट्टीवाली आवडली मला. काळा रंग पण जास्त आहे असं.
यातली कुठली आवड पडते का तुला?
सो गाईज, आम्ही ना साड्यांच्या दुकानात गेलो आणि एका साडीच्या दुकानात गेलो आणि साडी फिक्स झाली. असं तर कधी होत नाही. मग एका साडी दुकानात गेलो, ती काही आवडली नाही. एक आवडली होती, पण ठीक आहे म्हटलं दुसरीकडे बघूयात आपण, काही ऑप्शन वेगवेगळे आहेत का, म्हणून या दोघांना फिरवते मग आता. आता दुसरीकडे चाललो, दुसऱ्या दुकानामध्ये कुठे साडी आवडते का बघण्यासाठी. आम्ही आठव्या दुकान आहे, आठवं. दादाच्या आणि काजलचा चेहरा बघा.
मला नाही पेशन्स लेवल गेला त्याचा.
दादाचा पेशन्स लेवल गेलाय का नाही मग?
त्याने विचार केला दोन तासाची झोप झाली असती आपली घरी.
पूर्ण खचाखच भरलाय दुकान.
बस आते म्हणे वेटिंग करायला लागेल तुम्हाला.
सो गाईज, अरे बापरे, हॉर्न वाजवला. जा जा बाई जा. सो गाईज, फायनली आठ दुकानं फिरलो, आठ. त्यानंतर
हे बघ थांब, पाच वाजून दहा मिनिटं झाले. चला
मग काय म्हणायचं?
दोन वाजेच आलेलो आहे.
तीनला आलोय, तीनला.
नाही, दोन.
सकाळ तू दोन काय बघ, दोन काय म्हणतो, तू बाराला आलो म्हण ना. तीन वाजेला आलेलो आहे. साडीच पसंत पडत नाही. माझी काय चुकी त्याच्यामध्ये? माझी काही चुकी नाही आहे. बकवास दुकानात घेऊन गेला मला.
अगं बाई, आता ती जळगावची दुकानं सुद्धा बकवास वाटायला लागतील हिला.
आज बऱ्याच आज बऱ्याच दिवसांनी आली आहे फुले मार्केटच्या गल्लीमध्ये. या गल्ल्या अशा ओळखीच्या होत्या सगळ्या, आता कधीची आली नाही होती, तर आता आली. आता आम्ही बघतो आहे, आता संक्रांतीचं वाण देतात, वाण देण्याचं साहित्य बघायचं आहे आम्हाला. आणि हत्ती बघायचं, हत्ती हत्ती लागतो ना संक्रांतीला. इथे सगळे मस्त हलव्याचे आहे, पाहिले का?
हो पाहिले.
हलव्याची बाहुली, कॅडबरीची बाहुली मस्त दिसते.
हा ती छान दिसते. तिला उभं करा ना थोडीशी. बिचारी पडून गेली का?
आणि सगळे हलव्याचे. आणि
हळदी कुंकाचं घे ना तू एक.
वीस वाला ते छान होतं.
कोणता?
पतंग वगैरे पण आहे.
काय?
तर लुटायचं म्हणताय. सो गाईज, आता आम्ही आलेलो आहोत आपल्या शंभासाठी काय शर्ट्स बघायला.
हेलो.
शंभूचे
अरे निखिल, मैं क्या बोल रहा है, उस, उसको जो पन्नी ना, पन्नी के दो पैकेट दे और जूट की थैली के दो पैकेट दे दे.
घ्यायचं का? पटलं असेल तर बघा बरं, नाही तर नको. प्रतीक आणि मी आम्ही दोघं जण झालोय, साडी आणि ड्रेस झाले.
मोठा आहे बेटा,
साइज जूट वाली मीडियम देना, छोटी भी
एवढं शरीर नाही जात.
<laughs> कारण शंभूचं आपल्याला बोरनान करायचंय, पाच वर्षापर्यंत
नहीं, बड़ी भी नहीं, उसकी बीच वाली देना. और जो जो पन्नी है वो बड़ी साइज के देना.
हा ऍपल कट मध्ये आहे.
करतात ना.
नाही पण हा बरोबर आहे.
मीडियम साइज के देना.
सरक बरोबर आहे.
थोडं मीडियम मिळेल ना याच्यात?
हाँ हाँ हाँ.
हो मिळेल म्हणताय. सो गाईज, आम्ही ना साधारण तीन वाजेपासून इथे आलेलो आहे. पण आता माझी साडी झाली, प्रतीकसाठी छान शर्ट घेतला, शंभूसाठी छान शर्ट घेतला. कारण शंभूचं पण बोरनान करायचं आणि माझं संक्रांत करायचं आहे, दोन गोष्टी झाल्या आमच्या. आणि आता फक्त आम्हाला आहे ना काय म्हणतात पतंग घ्यायचे होते, पण पतंग आता टाईम नाही आपल्याजवळ. आता आम्ही घेतोय काजल आणि ते घेताय बोरं, बोरं घेताय आणि हरभरे घेताय. पण म्हटलं तोपर्यंत वेळ आहे आणि सगळ्यांना भूक लागली आहे. सो म्हटलं आता दाबेली घेऊया. इथे आलोय बहिरामपेठेमध्ये आणि माझी फेवरेट दाबेली नाही घेतली असं होणारच नाही. भयंकर गर्दी असते या स्पॉटला, बट आमची दाबेली फेवरेट आहे. इथे आल्या आणि दाबेली नाही खाल्ली असं होतच नाही, दाबेली पहिले खायची. हे बघा आमची इथे दाबेली आलेली आहे, पण हे दोघं तिथे अजून बोरच घेताय, येत पण नाही. तिथे खायला लागले बोर, कसले बोर आहे. आणि दाबेली खाणार इथे पाले ठुमकत नार लचकत मान मुरडत हिरव्या राणी.
मिळाली का?
मा तुम्ही काय बोर खात बसले तिथे? उचला दादा.
बोर कसा होता, चांगला होता का ते?
चांगला होता. खाल्ला मग ऍपल बोरच आहे.
ऍपल बोर होत ते ना? ऍपल बोर
हा, आपणला ऍपल बोर मस्त असतं इथलं.
नाही, छोटे बोर घेतले का? आणि
मग
हो,
हे घेतो, चल.
अर्धा किलो घेतले ते. हो चल ठीक आहे सर.
सरक पुढे सरक.
हा चलो, आमची फेवरेट दाबेली खाऊयात.
Two hours later.
आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्या सकाळी आठ वाजेला. Thank you so much for watching.